मोठी बातमी. राज्यात भाजपला रोखण्यासाठी महाविकास आघाडीकडून रणनीती सुरू असतानाच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्याशी सुद्धा बोलणी सुरू आहेत. मात्र वंचितकडून अटींवर अटी आणि भूमिका पाहता प्रकाश आंबेडकरांना नेमकं काय म्हणायचं आहे आणि जे म्हणायचं आहे अशी विचारणा करण्याची वेळ आली आहे. आता त्यांनी पुन्हा एकदा इशारा एक्सप्रेस चा वेग वाढला आहे. आंबेडकर यांनी जागा वाटपावरून अजूनही समाधानी नसल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. महाविकास आघाडीचं स्वरूप कसं राहील याचं उत्तर माझ्याकडे नाही, त्याचं उत्तर मविआच्या सर्व पक्षांकडे आहे. प्रत्येक पक्षाने एकत्रित लढायचं आहे की वेगवेगळं लढायचं आहे हे आधी ठरवले पाहिजे, अशी भूमिका मांडली आहे. मविआला एकत्र लढायचे असेल तर सर्वांनी त्या विचाराला चिकटून राहिलं पाहिजे, असे त्यांनी म्हटले आहे. महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणात कोणीही मोठा नाही, म्हणून मोठ्या भावाचा पवित्रा मागे ठेवला पाहिजे. आपली चादर पाहून जागांची मागणी केली पाहिजे. जेव्हा आमची मविआसोबत चर्चा सुरू नव्हती तेव्हा प्रत्येक पक्षाला 12 जागांची मागणी केली होती. काँग्रेसने 24 तर शिवसेनेने 23 जागांची मागणी केली आहे. दोघेही त्यावर अडून बसली तर चर्चा कशी पुढे जाईल? यामध्येच 47 जागा गेल्या. त्यामुळे प्रत्येकाने आपली चादर पाहून जागांची मागणी करावी, असे म्हणाले. ते म्हणाले, राजकारणात मोठा भाऊ असल्याचे वर्तन राजकारणात योग्य नाही, असा पवित्रा नुकसान करणारा असतो. आज कोणीही म्हणू शकत नाही की आम्हीच जिंकू. म्हणून आम्ही म्हणतो आमच्याकडे मुस्लिम वगळून 2.5 लाख मते आहेत. त्यामध्ये आम्ही 5 लाखांपर्यंत गेलो तर आम्ही विजयी होऊ. वक्तव्य जर बोचणारी नसतील तर जमलेली माणसं एक व्हायला वेळ लागत नाही.